घेतलेली आहे. ह्याचा पहिला भाग, त्यानंतर दुसरा भाग. तर काल आपण त्याचा दुसरा भाग बघितला. ह्यामध्ये आपण बघितलं की शिवा काशीद ह्यांच्या वडिलोपार्जितपासनं जी का म्हणतात ना की शेविंग करणं, दाढी करणं ह्यासारखी जी कामं होती, ती कामं ती पूर्वजापासून चालत आलेली आणि तेच त्यांना करावं लागायचं. आणि आपण बघितलं की शिवा काशीद मिराज यांच्या महालामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ते दाढी कतरण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि तो प्रसंग त्या ठिकाणी दोन्ही मुलींवरती केलेले अत्याचार आणि ते सगळं नग्न अवस्थेमध्ये त्या बिछाण्यावर ते पडलेले आहेत आणि ते चित्र सगळं कुणी तर शिवा काशीद यांनी बघितलेलं आहे आणि त्याला आलेला तो संताप आणि त्या संतापजनामध्येच त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये आलं की आता मी मीराचा काय करेन, खून करेन. परंतु त्याच वेळेला एक पहारेकरी येतो आणि तेवढ्यातच तो पुन्हा भानावर येतो. त्यानंतर शिवा काशीद यांनी ह्यांचं जो बालपण आहे ते बालपणाकडे आपण थोडं वळलेलो आहोत की बाळ अवस्थेमध्ये असताना त्याच्या शूरपणा की त्यावेळेस त्यांना गड सर करणं हे त्यांच्या रक्तामध्येच भिनलेलं होतं आणि त्याचंच अवलोकन, त्याचंच एक प्रतिबिंब ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, की त्यांनी सुद्धा दिलं होतं की गड सर करण्याची ताकद ज्या मावळ्यामध्ये असते, ज्याचं रक्त जे आहे ते रक्त सळसळतं. आणि असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवणारेच म्हणजे शिवा काशीद. तर त्याचा आपण प्रकरण 1 ते 2 आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं तिसरं प्रकरण सुरू होते. मी तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करतोय. 2 दिवसानंतर रात्र सरली. सूर्याच्या अस्तित्वाची नुसती चाहूलच झाली आणि निसर्गाच्या समृद्ध कुशीत वसलेल्या त्या गावाकडे धुके उतरताना दिसू लागले. पाखरांचा किलबिलाट सुरू झाला. बाबूंच्या खुराड्याखाली झाकून ठेवलेल्या कोंबड्याचे आरवणे ऐकू येऊ लागले. देवळातून अगदी आल्हाददायकपणे येणारा टाळ, वीणा आणि मृदुंगाचा मधुर स्वर, त्यांच्यासोबतच तुकाराम महाराजांचं रचित ध्यान हरपून टाकणारा अभंग सामूहिक आवाजात कानावर पडत होता. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडळे तळप त्रिश्रवणी, कंठी कौस्तुभ भणी विराजती, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. या काळात सह्याद्रीच्या चारही दिशांत संत तुकाराम महाराजांनी कीर्ती पसरू लागली होती, विशेष करून त्यांचे अभंग. देवळातून ऐकू येणारा तो अभंग गुणगुणत शिवाजी आई राधाबाई अंगणात एका ठोकळाकृती ओंडक्यावर वाळलेल्या लाकडाची फांदी तोडून त्यावर संपूर्ण ताकदीनिशी कुऱ्हाडीचे घाव घालत होते.
भुरभुर वाहणारा वारा आपले सातत्य जपून होता. तिने पेरलेल्या आकाशी रंगाच्या पातलाचे काठ त्या वाऱ्यावर भिरभिरत होते. झाडाचे पान सळसळत होती. तो सकाळचा गुलाबी वारा होता. त्या वाऱ्यासोबत निसर्गाचा मन प्रसन्न करणारा सुगंध दरवळत होता. राधाबाईने पदर कमरेवर खोचला होता. आपले ओले केस तिने कापड्याने बांधले होते. कपाळी हळदी कुंकवाचा टिळा लावला होता. अंगणात एक चूल पेटली होती. त्यावर मातीचे लिंपण लावून पितळेचे एक मोठे भांडे ठेवले होते. सकाळच्या आंघोळीसाठी त्यात पाणी तापवले जात होते. चुलीच्या बाजूला असलेल्या तुळशी वृंदावनात एक दीप तेवत होता. मनाला सकारात्मक स्पर्श करणारी ती सकाळ भासत होती. शिवाचा थोरला भाऊ ईश्वर हिरव्या गवताच्या गंजीमधून गवत काढून ते गोठ्यातील गायी पुढे मांडत होता. त्या गोठ्यात 4 खिल्लारी गायी आणि 2 वासरे होती. त्यांच्या गळ्यातील घुंगरे खुळखुळत होती. गवत मांडून झाल्यावर ईश्वर त्या कोवळ्या वासरांना प्रेमाने गोंजारू लागला. राधाबाईने हवेत कुऱ्हाड नेली आणि छातीतून हुंकार भरत ती लाकडावर आपटली. लाकडाचे 2 तुकडे झाले. तिने ते लाकडाचे तुकडे उचलून चुलीकडे फेकले. पुन्हा एक लाकूड ओंडक्यावर ठेवून तिने त्याचेही तुकडे केले. तोच बैलांच्या गळ्यातील घंट्यांचा आणि गाड्यांच्या चाकांचा आवाज करत एक बैलगाडी त्याच्या अंगणात आली. राधाबाईंनी मान वळून पाहिले. तिचा भाऊ वामन गाड्याच्या पुढच्या भागात उभा होता. त्याने गुडघ्यापर्यंत धोतर, अंगात घोंगडीची खोळ आणि डोईवर मुंडासे बांधले होते. गाड्यावर त्याचे मागे त्यांनी पत्नी यमुना, दोन्ही मुली मीराबाई आणि जाईबाई अंगावर कांबळ लपेटून बसल्या होत्या. राधाबाईंच्या चेहऱ्यावर मोठे हास्य उमटले. त्याने कुऱ्हाड बाजूला ठेवली, कमरेत खोचलेले पदर सोडला. अरे वा, माझ्या लाडक्या मीराबाई, जाईबाई म्हणत आपल्या चेहऱ्यावरील आनंद अबाधित राखत ती त्यांना भेटण्यासाठी पुढे सरकावली आणि बैलगाडीच्या मागच्या बाजूला गेली. तिने लहानग्या गोंडस जाईबाईला लगेच कडेवर उचलले. मीराबाईच्याही डोक्यावर मायेने हात फिरवला. मग तिचा हात पकडून तिला गाड्यावरून उतरायला मदत केली. यमुना स्मित हास्य करून आपल्या नंदेचे आपल्या मुलीवर असलेले प्रेम पाहत होती. वामनने लांबूनच ईश्वराला पाहिले, हसत नमस्कार केला. नमस्कार ईश्वरा. ईश्वरने मान हलवून नमस्कार करत प्रतिसाद दिला. तो लगेच पुढे झाला. वामन गाडीवरून उतरला. त्याने बैलांना जुपणातून मोकळे केले. ईश्वरने त्या बैलांना एका झाडाखाली बांधले. बैलांना बांधत असताना तो चोरून मीराबाईला पाहत होता. 2 वर्षापूर्वीच त्याचा मीराबाईसोबत विवाह झाला होता, पण अजून वयाची 15 वर्ष पूर्ण न झाल्याने ती माहेरीच राहत होती. त्या काळात विवाह जरी बालवयात होत असला तरी मुलीचा मासिक धर्म पूर्ण झाल्याशिवाय तिला सासरी नांदायला पाठवत नसत. मीराबाईची आणि ईश्वरीची नजरानजर झाली. ती गालातल्या गालात हलकीच हसली. ईश्वरच्या चेहऱ्यावर अचानक एक वेगळेच ते तरळत होते. मीराला पाहून तो मनात अतिशय आनंदला होता. राधाबाईने आपल्या कडेवर असलेल्या जईबाईच्या चेहऱ्यावरून हात फिरवत तिचे लुसलुशीत गाल खेचले आणि लाडकीपणाने तिला म्हणाली, काय ग, आत्याची आठवण येते की नाही तुला? लब्बाड मुलगी. येते की. जाईने आपल्या चेहऱ्यावर निरागस हसू आणले आणि नाजूक स्वरात ती उतरली, तुम्हीच येत नाहीत आमच्याकडं. होय का? तुझे मामा गेलेत ना परमुलखात, ते आले की येईन हा, हसून राधाबाई म्हणाली. जाईने मान हलवली. सगळे हसले. ते सारे अंगणातून घरच्या दाराकडे जात होते. चालता चालता राधाबाईच्या भावाने तिला विचारले, आता कसे आहेत शिवाजीराव? शिवा खाटेवर झोपला होता. त्याने हळूच डोळे उघडले. त्याचा धाकटा भाऊ गुणाजी पापड खात दारात उभा होता. बाहेरून सगळे आत येणार त्या आधीच तो धावत शिवाजवळ आला. त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला आणि लगेच पळत जाऊन दाराजवळ उभा राहिला. आत्ता बरंय, सकाळची सुद्धा आली त्याला. बोलत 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 त्याची आई घरात शिरली. तिच्या पाठोपाठ ते सारे आत आले. सगळ्यांच्या नजरा एकत्रितपणे शिवाच्या बाजेकडे वळल्या. शिवा शांतपणे पडून होता. त्याने हळूच मान वळून त्या सगळ्यांकडे पाहिले. वामन पुढे झाला आणि शिवाच्या बाजेवर जाऊन बसला. काय करायला गेला होता शिवाजीराव त्या डोंगरावर? वामनने विचारले. खेळत होतो, शिवाने हळूच उत्तर दिले. असले खेळ नाही खेळायचे, काही कमी जास्त झालं असतं म्हणजे? शिवाने होकारात्मक मान हलवली. शिवाच्या डोक्यावर आणि अंगावर पट्टा बांधलेला असल्या तरीही त्यातून त्याच्या जखमांचा अंदाज लावता येत होता. शिवाचा मामा त्या जखमा पाहून स्तब्ध झाला होता. आपला भाचा मृत्यूच्या दाढेतून परत आला असल्याचे पाहून त्याला बरं वाटलं असेल, तरी त्याच्या वेदना पाहून त्याचे मन हळत हळत देखील होते. शिवाच्या मामीनेही त्याची विचारपूस केली. आता बरं आहे ना? होय, शिवा पुटपुटला. वातावरण अगदी शांत होते. ते हळूहळू हलके फुलके करण्यासाठी शिवाची मामी मिश्किलपणे हसून म्हणाली, होय काय, तुमच्या तोंडातून आवाजही निघत नाहीये. आत्ता बघा, मी आले ना, चांगलं दुधा तुपाचं खाऊ घालते तुम्हाला. 8 दिवसात पळायला लागाल.
सगळे हसले. आणि तुम्हाला लवकरच बरं करायचं आहे मला, ते माहिती आहे का? शिवाच्या मामीने विचारले. तिच्या त्या प्रश्नाचे उत्तर शिवाच्या लक्षात आले होते. बऱ्याच दिवसापासून तो त्या गोष्टीबद्दल त्यांच्या आईकडून ऐकत आला होता. पण त्याने चेहऱ्यावर मात्र काही भाव उमटू दिले नाही. उलट कपाळावर आठ्या उमटवल्या. नाही नाही, तो खोल आवाजात म्हणाला. माझ्या लेकीसाठी, यमुना हसत म्हणाली. खोडकरपणे ते पुढे बोलू लागली, तुम्हाला तिची जबाबदारी उचलायची आता. लग्न होणार तुमचं, संसाराला लागणार तुम्ही, त्यामुळे आता टेकड्या चढणं बंद. काय? राधाबाई, वामन आणि ईश्वर सारेच एकत्र हसले. शिवाने फक्त मान हलवली आणि त्याने त्याच्या आईच्या कडेवर असलेल्या जाईबाईकडे तिरपा कटाक्ष टाकला. प्रकरण चौथं, बंगळुरू. दादासाहेब, आम्हास ठाऊक होते आपण इथेच असणार, शिवबाराजे म्हणाले. ते आपले थोरले बंधू संभाजी राजांचा शोधत एका लोहाराच्या अंगणात पोचले होते. बांबूंच्या कमानीमधून ते आत चालत आले. संभाजीराजे घनाने घाव घालून तावून लाल झालेल्या पोलादी पट्ट्याला तलवारीचे रूप देत होते. ते घामाने पूर्णपणे ओलेचिंब झाले होते. लोहाराने त्या पोलादी पट्ट्याला एका चिमट्यात पकडून ठेवले होते. संभाजी राजांनी फक्त स्मित करून शिवबाकडे पाहिले आणि आपले काम सुरू ठेवले. लाल झालेले पोलाद थंड होण्यासाठी त्यावर घनाने घाव घालणे आवश्यक होते, अन्यथा तलवारीची गुणवत्ता बिघडली असती. घनाचा शक्तिशाली प्रहार करताना त्यांच्या ताकदवान स्नायूचे प्रदर्शन होत होते. त्यांनी आपला अंगरखा काढून झाडाच्या खुंटीवर टांगला होता. त्यामुळे कमरेपासून वरचे शरीर उघडे होते. अतिशय बळकट, पिळदार आणि उंच शरीर. संभाजीराजे शहाजीराजांचे म्हणजेच एका प्रतिष्ठित आणि श्रीमंत सरदाराचे पुत्र असल्याने त्याची नजर आज्ञा दिली असती. जर एखादा उत्तम कारागिराकडून ते सहज तलवार बनवून घेऊ शकले असते, पण ते संभाजीराजे होते. त्यांना आपल्या हाताने बनवलेली तलवारच अधिक आवडत असे. अर्थातच त्यांनी तलवार बनवण्याची कला अवगत केली होती. बालपणापासूनच ते लोहाराच्या भट्टीवर आणि शस्त्रागारात अधिक वेळ व्यतीत करत असत. तलवारीच्या निर्माणापासून तर तलवारीशी अगदी घनिष्ठपणे जोडला गेलेला योद्धा.
शिवाजीराजे आपल्या थोरल्या भावाचे कौशल्य कुतूहलाने पाहत होते. काही वेळाने संभाजीराजांनी एक अंतिम घाव घालून घन हवेतच रोखून मग खांद्यावर ठेवला. त्याच्या केशांमधून निथळणारा घाम त्याच्या चेहऱ्यावर उतरत होता. त्यामुळे कपाळावरचा कुंकवाचा टिळा ओला चिंब होऊन विस्कटला होता. नाकाच्या शेंड्यावरून टपकणाऱ्या धर्मबिंदूसोबत तो टिळाही उतरत होता. संभाजीराजांनी मनगटाने नाकावरचा घाम पुसला. लोहाराने ती तलवार पुन्हा भट्टीत टाकली आणि भात्याने वारा वारा घालून तो त्या भट्टीचा निखारा फुलवू लागला. संभाजीराजांनी खांद्यावरील घन जमिनीवर उभा ठेवला आणि ते शिवबाराजाकडे आले. बोला शिवबा, आमची भेट घ्यायला इकडे कसे आलात? म्हणजे आम्ही महाली परतलो असतो तेव्हाही भेटू शकला असतात. उपरण्याची घडी मोकळी करून आपले केस, मग चेहरा आणि छाती पुसत संभाजीराजांनी विचारले. शिवबाने आपली प्रसन्न मुद्रा संभाजीराजांच्या चेहऱ्यावर खेळवली आणि स्मित करूनच उत्तर दिले, आम्ही आमच्या दादासाहेबांना कधीही आणि कुठेही भेटू शकतो. होय, पण तुम्ही आता पुणे सुभ्याचे राजे होणार आहात. आबासाहेबांनी तर तुमच्यासाठी संपूर्ण मंत्रिमंडळच तयार केले आहे आणि आम्हासही वाटते की आमच्या राजबंधूने राजासारखे वागावे. संभाजी राजा म्हणाले. शिवबा हलकेच हसले. आपणास वाटते आम्ही असे कधी वागू शकू? मातोश्रींची पहिली शिकवण आहे, राजाची नाळ नेहमी मातीशी जुळलेली असायला हवी, महालातल्या फरशांशी नाही. तुम्ही साऱ्या शिकवणी व्यवस्थित लक्षात ठेवता, म्हणूनच आबासाहेबांनी तुमची निवड केली आणि ती योग्यच आहे. आम्ही जरा वेगळे आहोत. आम्ही आमच्या प्रेमामागे वाहत जातो. आपले प्रेम? शिवबाराजांनी एक भुवई उंचावून विचारले. संभाजीराजांनी भट्टीत टाकलेल्या तलवारीकडे हात दाखवत म्हटले, तलवार आमचे पहिले प्रेम. शिवबाने खोडपटपणे विचारले, आणि दुसरे? अर्थातच तुमच्या वहिनी साहेब. पण तुम्हाला तुमचे पहिले प्रेम निवडणे फार अवघड जाणार आहे शिवबा. सईबाई की सोयराबाई? आम्हास 2 वर्षात 2 स्नुषा मिळाल्या. चांगलीच कसरत होणार आहे तुमची. हा, संभाजीराजे देखील मिश्किलपणे म्हणाले. शिवबाई हसले आणि म्हणाले, पण आम्ही प्रयत्न करू असला काही तिढा न उद्भवू देण्याचा. ते शक्य आहे होय, कारण आमचे पहिले प्रेम आमच्या मातोश्री आहे.
दुसऱ्या क्रमांकासाठी फारशी स्पर्धा होणार नाही, कारण स्वराज्य हे आमचे दुसरे प्रेम असेल. आणि मग सारा परिवार म्हणजे एका स्थानी आपण, पिताश्री, सईबाई आणि सोयराबाई. संभाजीराजांचे शिवबांच्या उत्तराचे प्रभावित झाले. मान हलवून त्यांनी त्यांची स्तुती केली. फारच हुशार आहात. तेवढ्यात गर्द लाल झालेली ती तलवार लोहाराने भट्टीतून काढली. धुरासोबतच धातूचा गंध अवतीभोवती रेंगाळला. संभाजीराजे घनाकडे सरकले आणि घनाचा दांडा आपल्या शक्तिशाली हाताने पटकून त्यांनी पुन्हा त्या पोलादावर प्रहार करायला सुरुवात केली. काही वेळातच त्यांना अपेक्षित असा आकार त्या तलवारीला मिळाला. त्यांनी त्या लोहाराकडून तो चिमटा घेतला आणि ते पाते डोळ्यासमोर आणून नीट निरीक्षण केले. मग त्यांनी ती तलवार बाजूच्या हौदातल्या पाण्यात बुडवली. शिवबाकडे वळून ते म्हणाले, आम्हास खात्री आहे ही तलवार फार मजबूत बनेल, युद्धात कधीही मोडणार नाही किंवा हिची धार ही लवकर बोथट होणार नाही. तलवारीची गुणवत्ता नेहमी तिच्यासाठी वापरलेल्या लोहाराच्या गुणधर्मावर, तिच्या आकारावर आणि तिच्या नक्षीवर अवलंबून असते. ही तलवार आम्ही आमच्या अनुभवातून बनवलेली आहे. शिवबांनी आपल्या थोरल्या भावाला अवगत असलेल्या ज्ञानाचे कौतुक केले. आपण एक परिपूर्ण योद्धा आहात दादासाहेब. संभाजीराजांनी स्मित केले आणि पुन्हा आपले घामेजलेले अंग पुसले. झाडाच्या खुंटीला टांगलेला अंगरखा ओढून घेतला. तो अंगावर चढवत ते म्हणाले, तुम्ही पुणे सुभ्यात जायला उद्या निघणार आहात? होय, म्हणूनच तर आपणास भेटायला आलो आहोत. माहित नाही यानंतर आमच्या दादासाहेबांना आम्ही कधी पाहू शकणार आहोत. थोडे थांबून राजे म्हणाले, पुन्हा एकदा आपला विरह मिळणार आहे आणि तो आमच्यासाठी फार त्रासदायक असणार आहे. शिवबाराजांचा कंठ दाटून आला होता. आपल्या अंगरख्याचे बंद बांधत संभाजीराजे शिवबाच्या पुढे आले. अगदी जवळ. त्यांनी शिवबाच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, काळजी करू नका. आम्ही तुमच्या सोबत नसलो तरी तुमचे पहिले प्रेम तुमच्या सोबत असणारच आणि आहे, सदैव राहील. होय, राजाने स्मित करत मान हलवली. संभाजीराजांनी हळूच शिवबाच्या छातीवर ढोसा मारला आणि ते हसून म्हणाले, मातोश्रीचा लाडका पुत्र. असे अजिबात नाही. आम्ही लहान आहोत म्हणून त्या आम्हा जरा जास्त जीव लावतात, पण त्यांचा जीव आपल्यात अडकलेला असतो. शिवबाराजे म्हणाले. आम्हास असे वाटत नाही, संभाजीराजे म्हणाले.
आपण नाराज आहात का त्यांच्यावर? दादासाहेब, मातोश्रीचे खरोखरच आपल्यावर देखील प्रेम आहे, पण भावनांमध्ये न अडकता त्यांनी एका विचाराला आपले जीवन समर्पित केले आहे. त्यासाठीच त्यांनी आबासाहेबांचा तो निर्णय स्वीकारला. आपणास बंगळुरात ठेवण्याचा निर्णय. शिवबा, आम्ही तुमच्या इतके समजूतदार नाही. आम्ही योद्धे आहोत, फक्त युद्ध जाणतो आणि भावनाशिवाय एखादा योद्धा युद्ध जिंकू शकत नाही. त्यामुळे आम्ही भावनिक आहोत. म्हणूनच मातोश्रीबद्दल आम्ही अधिक भावनिक आहोत. त्यांनी कधीच आम्हाला जवळ केले नाही असे नेहमी आम्हाला वाटत असते. आम्हास त्यांचे प्रेम हवे आहे असे आम्हीही बोलू शकतो. आम्हासी आबासाहेबांचा सहवास लाभला नाही. कदाचित आम्हीही आपल्यासारखे शक्तिशाली योद्धा झालो असतो. आपल्या या तक्रारी संपणार नाहीत. संभाजीराजे हसले. निरर्थक आहेत त्या तक्रारी. दादासाहेब, आपल्या माता पित्यांची एक व्यापक स्वप्न पाहिले आहे. म्लेच्छांच्या शासनकालात रयतेला सुख नाही, हिंदूंना दुय्यम वागणूक मिळते. आपल्या भूमीत आपण गुलाम झालो आहोत, किंबहुना गुलामापेक्षाही वाईट अवस्था आहे. विजापुरात तर 2 महिनेही आम्ही राहू शकलो नाही. तिथे हिंदूंच्या येण्या जाण्याच्या मार्गावर जाणून बुजून गायी कापल्या जात होत्या. प्रत्येक मनुष्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि तो त्याला मिळवायलाच हवा. त्याकरिता स्वराज्य निर्माण करायला हवे. परंतु हे इतके सोपे कार्य नाही, पण अवघडही नाही. ज्या मार्गावर मराठ्यांनी चालायला हवे त्या मार्गावर आधी आपल्याला चालावे लागेल. तुम्ही लहान आहात पण फार विचारी आहात. आमच्यापेक्षा कितीतरी पटीने सक्षम आणि श्रेष्ठ आहात आणि या गोष्टींचा आम्हाला कधीही वाटणार नाही. आम्ही नेहमी तुमच्यासोबत असू, तुमची साथ देऊ. कधी भविष्यात आदिलशाही किंवा तुम्हाला निवडण्याची वेळ आली तर आम्ही फक्त तुम्हालाच निवडू, तुमच्या सेवेत दाखल होऊ, तुमच्यासाठी रण गाजू. धाकट्या भावनांच्या आदेशाखाली लढायला आम्हास कधीही कमीपणा वाटणार नाही. संभाजीराजांच्या शब्दांनी शिवबांच्या डोळ्यांनाही पाझर फोडला होता. त्यांनी त्यांच्या भोवती मिठी आणखी घट्ट केली.
एक महिना ध्येय देऊन शहाजी राजांनी शिवबा राजांना सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यात पाठवले होते. आता शिवबा राजांचा संघर्ष सुरू होणार होता. धर्मांध मुसलमानांनी सत्ताधाऱ्यांच्या जाजातून मातृभूमीला त्यांना मुक्ती द्यायची होती. एक न्यायप्रिय राज्य स्थापित करायचे होते. गुलामीची सवय झालेल्या मराठा सरदार घराण्याच्या स्वातंत्र्याचे महत्व लक्षात आणून घ्यायचे होते. आणि तिकडे तिकडे तो सुद्धा अगदी त्याचा संघर्षातून जात होता. ऍक्च्युली पुढचं प्रकरण खूप मोठं आहे, त्याच्यामुळं मला वाटतं की आपण इतिहास थांबायला हवं. पुढचं सत्र जे आहे ते पुढील आपल्या आठवड्यामध्ये गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्याच आपल्या 3 दिवसाप्रमाणे आपलं होईल. आणि हे जे सत्र आहे ते आपल्या श्वेताताई, आपल्या श्वेता मॅडम ज्या आहेत त्या अभिवाचन करणार आहेत पुढच्या सत्राचं. तर पुढच्या वेळेसही आज जसं तुम्ही प्रतिसाद दिला तसंच पुढच्याही गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हा पुढचा जो चौथा भाग जो आहे तो आता पाचव्या प्रकरणाला आपली सुरुवात होते. आणि पन्हाळागडाचा खरं जे पन्हाळागड सर करण्याचं जे आपलं शिवाजी महाराजांचं ध्येय जे आहे त्याच्याकडे आपण पोहोचत आहोत. आणि हे जे ध्येय आहे ते कशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी आणि आपल्या शिवा काशीद यांनी कसं पूर्ण केलं तो इतिहास आपण जाणून घेण्यासाठी पुढच्या गुरुवार आणि शुक्रवार आणि शनिवारी आपण नक्की येऊया. तोवर सगळ्यांना नमस्कार.